shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या आठ एप्रिलला म्हणजे सोमवारी या दिवशी आलेली आहेत सोमवती अमावस्या. जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्या हा अत्यंत दुर्मिळ योग आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. सोमवती अमावस्या जी आहे तर ती सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते. प्रत्येक अमावस्येला आपण साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो, परंतु सोमवती अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करायची असते. या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी व्रत करायचं असतं. जर सोमवती अमावस्येचं व्रत हे सौभाग्यवती स्त्रियांनी जर केलं तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं, त्यांच्या पतीची प्रगती होत असते आणि त्यांच्या मुलांची सुद्धा प्रगती होत असते आणि त्यांच्या स्वतःच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. यामुळे या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी आवर्जून या अमावस्येचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय सुद्धा करायचे असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय असा महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या अमावस्येच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये हे एक फळ घेऊन यायचं आहे. हे फळ तुम्ही घरात आणलं तर प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. तुमच्या घरातील दारिद्र्य, अडचणी, इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्तीचा नाश होईल आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, परंतु खरं तर अमावस्या हा अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. या दिवशी आपण काही उपाय जर केले तर आपल्या जीवनातील अडीअडचणी आपण दूर करू शकतो. इतका महत्त्वाचा हा दिवस मानला जातो. या दिवशी दानाला आणि स्नानाला अतिशय महत्त्व दिलं जातं. पवित्र गंगेवरती स्नान करून आपण दान केलं तर बघा, सोमवती अमावस्या आहे तर या दिवशी आपल्याला पांढऱ्या तांदळाचं दान करायचं असतं, तिळाचं दान करायचं असतं, पाण्याचं दान करायचं असतं.
जर तुम्ही हे दान केलं तर तुमचे पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. यामुळे पितरांसाठी हे दान आपल्याला करायचं असतं. तर आता आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे ते आपण पाहूया. आपले हिंदू धर्मामध्ये अनेक लाखो देवदेवता आहेत आणि प्रत्येक देवतेचं विशेष महत्त्व आहे. प्रत्येक देवतेला बघा विविध पदार्थ आणि वस्तू तसंच अलंकार शस्त्र प्रिय आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक देवांचा खास असं फुलंही प्रिय आहेत आणि खास काही फळ देखील प्रिय आहेत. आता ही अमावस्या सोमवारी आलेली आहेत आणि म्हणून या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात. तर या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करायची असते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असणारं फळ म्हणजे धोत्र्याचं फळ हे आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. या दिवशी लाखो जे भक्त असतात, शिवभक्त असतात, ते शिवलिंगावरती धोत्र्याचं फळ अर्पण करत असतात, धोत्र्याचं फूल अर्पण करत असतात. आणि या फळासंबंधित आपण काही उपाय जर केले तर त्या उपायाचं सुद्धा निश्चित आपल्याला फळ प्राप्त होत असतं. तर तुम्हाला या अमावस्याच्या दिवशी सकाळी एक धोत्र्याचं फळ हे घरी घेऊन यायचं आहे. हे फळ तुम्हाला कोणत्याही पूजेचं साहित्य म्हणजे जिथे फुलं मिळतात तिथे तुम्हाला भेटून जाईल किंवा तुमच्या आजूबाजूला झाड असेल तर तुम्ही तिथून हे फळ आणलं तरीसुद्धा चालेल. तर हे फळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ना स्वच्छ पाण्याने गंगाजलाने तुम्हाला ते धुवून काढायचं आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये चमचाभर हळद तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्याकडे भस्म असेल थोडं भस्म त्यामध्ये टाकायचं आहे. त्याची पेस्ट तुम्हाला बनवायची आहे आणि त्या धोत्र्याच्या फळाला तुम्हाला पूर्ण बाजूने लावून घ्यायचं आहे. हे फळ तुम्हाला पूर्णपणे पिवळं बनवायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला पांढरे तांदूळ अर्पण करायचे आहेत. एक मुठभर तांदूळ टाकायचे आहे. त्या तांदळावर तुम्हाला हे हळदीने पिवळं केलेलं जे फळ आहे, धोत्र्याचं फळ, ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवघरामध्ये ठेवण्याच्या अगोदर म्हणजेच हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, अगरबत्ती धूप लावायची आहे आणि यानंतर आसनावरती बसून हा तुम्हाला उपाय करायचा आहे. आता हे फळ जे आहे ते तुम्ही तांदळावरती ठेवून म्हणजे अक्षदावरती ठेवून हे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तीन वेळा कालभैरव अष्टक जे आहे तर ते तुम्हाला म्हणायचं आहे. कालभैरव अष्टक हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. प्रत्येक सोमवारी आपल्या घरामध्ये कालभैरव अष्टकमचं पठण हे करावं. स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेमध्ये हे कालभैरव अष्टक दिलेलं आहे किंवा तुम्ही गुगलवरती सर्च करून म्हटले तरी सुद्धा चालेल. तीन वेळा कालभैरव अष्टकम तुम्हाला म्हणायचं. यानंतर हे फळ तुम्हाला तुमच्या संपूर्ण दिवस तुमच्या घरातच ठेवायचं आहे. यानंतर सायंकाळी अमावस्येच्या दिवशी सायंकाळी जो प्रदोष काळ असतो चार नंतरनं तुम्ही रात्री साडेसात आठपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, चार नंतर तुम्ही हे फळ तुम्हाला उचलून घ्यायचं आहे. एक पांढऱ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे फळ ठेवायचं आहे आणि यानंतर याची एक पोटली तयार करायची आहे आणि हे फळ तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये सगळ्या भिंतींना तुम्हाला टच करायचं आहे. सगळ्या भिंतींना तुम्हाला ते टच करायचं आहे. तुमच्या घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. ही पोटली तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून सात सात वेळा उतरवायची आहे, तुमच्या घरावरून उतरवायची आहे, तुमच्या देवघरावरून उतरवून घ्यायचे आहेत. घरात लहान मुलं असेल तर त्यांच्यावरून उतरवायचे आहेत. बाधित व्यक्ती म्हणजे आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीवरून उतरवून घ्यायचे आहेत आणि ही पोटली तुम्हाला घेऊन जायचं आहे शिवमंदिरात. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शिवमंदिर असेल त्या मंदिरामध्ये तुम्हाला ही पोटली घेऊन जायची आहे आणि तिथे तुम्हाला हे फळ आणि हे जे तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करून यायचे आहे. तिथं गेल्यानंतर ना भगवान शिवांना प्रार्थना करायची आहे की तुमचं एखादं काम पूर्ण होत नसेल, भरपूर दिवसापासून तुमचं एखादं काम अडलेलं असेल तर ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तुमच्या घरात वारंवार संकट येत आहेत, अडचणी आहेत, तुमच्यावरती दुःख आहेत, ज्या तुमच्या अडचणी असेल त्या दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना तुम्हाला सांगायच्या आहे. कारण भगवान शिवशंकर हे अतिशय भोळे दैवत आहेत आणि मनापासून काही उपाय सेवा जर आपण केल्या तर ते त्यांच्या भक्तांवरती लवकर प्रसन्न होतात. आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही बघा, हे फळ हे तांदूळ तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केले की जेव्हा तुम्ही बाहेर येतात तेव्हा बाहेर आल्यानंतर ना बाहेर नंदी असतो पहा, नंदी हे भगवान शिवशंकरांचं वाहन आहे, तर त्यांची सुद्धा पूजा करायची आहे. त्या नंदीला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यांच्या डाव्या कानामध्ये तुम्ही हा उपाय कशासाठी केला ते तुम्हाला कानात सांगायचं आहे. बघा, जेव्हा तुम्ही शिवलिंगावरती पूजा करतात, तुमची इच्छा व्यक्त करतात, परंतु तुम्ही नंदीची पूजा न करता नंदीच्या कानामध्ये तुमची इच्छा न सांगता जेव्हा येतात ना तेव्हा तुमची कुठलीच इच्छा पूर्ण होत नाही. जेव्हा नंदीच्या कानात आपण एखादी इच्छा सांगतो तेव्हा नंदीदेव हे भगवान शिवशंकरांपर्यंत ती माहिती, ती तुमची जी इच्छा आहे तर ती पोहोचवण्याचं काम करतात आणि तेव्हाच आपली इच्छा मनोकामना पूर्ण होते. यामुळे अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय या सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.